अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मनुष्य आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण काही ना काही ऋण आपल्यासोबत घेऊन येत असतो आणि आपला जन्म हा काहीतरी ऋण फेडण्यासाठीच आपला जन्म झालेला असतो. पण आपण मागच्या जन्मामध्ये कुठले पाप केले आहेत किंवा कुठलं पुण्य केले आहे हे आपल्याला ठाऊक नसतं किंवा कुणाचे ऋण आपल्याला आपल्याला फेडायचे आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नसते. म्हणून तर आपण या तो की आपल्याला ऋण फेडण्यासाठी हा मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला असतो. तर मनुष्य जेव्हा हा जन्म घेत असतो तेव्हा त्याच्यासोबत काही ना काही कोणाचे ना कोणाचे ऋणबंध असतात. म्हणजे आपण म्हणतो की कोणाचे ना कोणाचे ऋणबंध आपल्यासोबत आहेत. ऋणबंध म्हणजेच की कोणाचे ना कोणाचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. तर ते ऋण म्हणजेच की काय असतात किंवा मनुष्य जेव्हा जन्म घेतो तेव्हा त्याच्यासोबत कुठले 5 ऋण येतात तर ते बघूया. मनुष्य हा जेव्हा जन्म घेत असतो तेव्हा मनुष्यासोबत 5 ऋण हे सोबत येत असतात. ते म्हणजेच की देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही 5 ऋणे सोबत घेऊनच मनुष्य हा जन्म घेत असतो. रोजच्या दिनक्रमात या ऋणातून आपण मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पण जर आपण बाकी सगळ्या ऋणातून मुक्त झालो पण पितृ ऋणातून जर आपण मुक्त नाही होऊ शकलो तर आपल्याला प्रखर पितृदोष हा निर्माण म्हणजे आपल्याला लागत असतो किंवा निर्माण होत असतो व त्याचे आणि प्रखर पितृदोषाचे परिणाम हे आपल्याला आपल्या स्वतःवरती आणि आपल्या कुटुंबावरती सुद्धा आपल्याला हे बघायला मिळत असतात. आणि असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला खूप काही खर्च करत असतो किंवा नारायण नागबली करत असतो. पण नारायण नागबली आपण करतो तेव्हा नारायण नागबलीचा जो प्रभाव आहे तो फक्त 3 वर्षासाठी असतो. 3 वर्षानंतर त्याचा प्रखर प्रभाव हा कमी होत जातो. म्हणून दर 3 वर्षाला आपल्याला नारायण नागबली ही करायची असते. पण नारायण नागबली करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही. प्रत्येकजण दर 3 वर्षाला नारायण नागबली करू शकत नाही. म्हणून आपण आपल्या पितरांना तृप्तता देण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करत असतो. कारण श्री हरिविष्णूंची जर आपण सेवा केली तर आपल्याला जे पितृदोष असतात हे काहीतरी प्रमाणामध्ये कमी होत असतात. तसेच आपण आपल्या कुंडलीमध्ये जे दोष असतील किंवा आपले कुठलेही शुभकार्य होत नसेल, आपण कुठलेही शुभकार्य करायला गेलो तर ते होत नसेल किंवा आपल्या आपल्याला जॉब लागत नसेल किंवा कुठल्याही आपल्या समस्या असतील, या समस्या आपल्याला आपल्या पितृदोषामुळे निर्माण होत असतात. आणि हा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला श्री हरिविष्णूंची सेवा ही करणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की आपण प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी कुठल्या सेवा करायच्या आहे किंवा आपण त्या कोणत्या दिवशी करायच्या आहेत या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचा आहे. 17 जुलै 2024 या दिवशी आषाढ एकादशी आहे आणि आषाढ एकादशीच्या दिवशी श्री हरिविष्णू हे निद्रावस्थेमध्ये जात असतात. निद्रावस्थेमध्ये जातात म्हणून त्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी सुद्धा म्हणत असतो. देवशयनी एकादशीच्या दिवशी आपण श्री हरिविष्णूंचा अवतार म्हणजेच की श्री हरी विठ्ठल यांची मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करत असतो. प्रत्येक जो वारकरी संप्रदाय आहे, जो वारकरी संप्रदाय हा श्री हरी विष्णूंची अवतार असलेला श्री हरी विठ्ठल यांची या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करत असतो. एकादशीच्या दिवशी पंढरीला जाऊन प्रत्येकजण श्री हरी विठ्ठलांचं दर्शन घेत असतं. काही काही जण आपण श्री हरी विष्णूंच्या मंदिरात जात असतो, एकादशीच्या दिवशी विष्णूंची सेवा करत असतो.
आणि पितृऋण हा जर आपल्यासोबत असेल तर पितृदोष हा प्रखर पितृदोष आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णूंची सेवासुद्धा करायची आहे. आणि ती सेवा म्हणजेच की आपल्याला या दिवशी श्री भागवत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. आता या ग्रंथाचं पारायण करायचे म्हणजेच या ग्रंथ मोठा असल्यामुळे प्रत्येकजण या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही. म्हणजे या एक दिवसीय पारायण आपल्याला एकादशीच्या दिवशी करणं या ग्रंथाचं शक्य होत नाही. त्या एका दिवसात पारायण करणे हे शक्य नसल्यामुळे आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांनी विकसित म्हणजे प्रकाशित केलेल्या श्री संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे आपण या दिवशी पारायण करू शकतो. कारण आपण एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करू शकत नाही, म्हणून आपल्या गुरुमाऊलीने आपल्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत हा या ग्रंथ प्रकाशित केला आहे. आणि हा ग्रंथ प्रकाशित करताना त्यांनी या ग्रंथात मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही आहे. कोणताही विषय न वगळता या ग्रंथाची निर्मिती गुरुमाऊलींनी केली आहे. म्हणून या दिवशी या संक्षिप्त ग्रंथाचे भागवत ग्रंथाचे मनोभावाने वाचन किंवा मनन किंवा चिंतन आपण करायचे आहे. म्हणजेच जर तुम्ही वाचन नाही करू शकले तर आपण त्याचं श्रवणसुद्धा तरी केलं तरी चालतं. संक्षिप्त त्या ग्रंथाचं ज्या एकादशीच्या दिवशी जो कोणी पारायण करतो त्याचा प्रखर पितृदोष असला तरी तो निवारण होतो म्हणजे होतो. प्रत्येक एकादशीला आपण केंद्रामध्ये सुद्धा या ग्रंथाचं आपण पारायण करत असतो. म्हणून श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण करणे म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णूंची उच्चकोटीची सेवा आपल्याकडनं होत असते. आणि या दिवशी या सेवा केल्याने आपल्याला पितृदोषातून मुक्तता सुद्धा मिळत असते. तसेच आपल्या पितरांना शांतीसुद्धा मिळत असते. आणि या ग्रंथाचे पठण आपण जर करायचं म्हटलं तर आपण हे पठण कसं करायचं आहे तर ते थोडक्यात बघूया की या ग्रंथाचे पठण आपण अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचे आहे. एकादशीच्या दिवशी आपल्या सर्वांचा उपवास तर असतोच, कारण आपण प्रत्येकजण हा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीचा एकादशीच्या दिवशी उपवास असतो आणि एकादशी दिवशी प्रत्येकजण श्रीहरी विठ्ठलांची सेवा करत असतो. तर त्या दिवशी आपण एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पितरांसाठी मुक्तता देण्यासाठी जी सेवा आपण करणार आहे ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. या ग्रंथाचं पारायण करत असताना आपल्याला एका बैठकीमध्ये पारायण करणे शक्य झाले तर ते नक्की करायचं आहे. जर तुम्हाला एका बैठकीमध्ये बसून म्हणजे पारायण एका बैठकीत म्हणजे की एकाच वेळेला बसून आपल्याला पूर्ण पुस्तक हे वाचायचं आहे. या ग्रंथामध्ये 1 ते 14 अध्याय दिले आहेत आणि हा ग्रंथ 1 ते 14 या अध्यायाचा आपल्याला एका बैठकीमध्ये पठण करायचं आहे. काही कारणास्तव काही लोकांना या ग्रंथाचे एका बैठकीमध्ये पठण करणे हे शक्य होत नाही, तर त्यांनी दिवसभरातून जसा तुम्हाला वाचणे शक्य होईल तसे तुम्ही या ग्रंथाचे पठण केले तरी चालेल, पण नक्की या ग्रंथाचं आपल्याला पारायण त्या दिवशी नक्की करायचं आहे. तसेच पारायण करताना आपण ब्रह्मचर्याचे पालन नक्की करायचे आहे. त्याचं पारायण कसं करायचं म्हणजे पठण कसं करायचं आहे हे आपण बघितलं. पठण करण्याच्या पूर्वी आपण आपल्याला काही ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या सेवा आपण या ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे या सेवा आपण करायच्या आहेत. पठण करण्याच्या पूर्वी आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला स्वामीस्तवन हे वाचायचं असतं. स्वामीस्तवन वाचल्यानंतर आपल्याला स्वामीस्तवन वाचून झाल्यानंतर आपल्याला श्री गणपती अथर्वशीर्ष हे एक वेळा पठण करायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा असतो आणि 24 वेळा श्री गायत्री मंत्र 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा असतो आणि एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप आपल्याला करायचा असतो. तसेच एक वेळा आपल्याला पुरुष सूक्त व एक वेळा श्री सूक्त या सूक्ताचे सुद्धा पठण आपल्याला करायचे आहे. हे पुरुष सूक्त आणि श्री सूक्त हे आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही तिथून पठण करू शकता. एवढं वाचून झाल्यानंतर मग आपल्याला जो येतो तो श्रीमद भागवत या ग्रंथातील पहिला अध्याय वाचायला आपली इथून सुरुवात होणार आहे. 1 ते 14 अध्याय वाचून झाल्यानंतर आपलं एक पारायण पूर्ण होतं. हे पारायण पूर्ण झालं केल्याने आपल्याला जे जे पुण्य मिळत असतं ते पुण्य आपल्याला श्रीमद भागवत या ग्रंथ मोठ्या ग्रंथाचं जे आहे ते पठण केल्याने जे पुण्य मिळतं तेच पुण्य आपल्याला या संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला मिळत असते. आणि आपल्या जर पितृऋणातून मुक्तता हवी असेल तर आपण या ग्रंथाचे या दिवशी नक्की पारायण करायचे आहे. सर्वांनी तुम्ही दुसरी कुठली सेवा करा न करा, पण या दिवशी या एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवताचं पारायण तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्हाला पारायण तुम्ही नक्की करायचं आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या असतात आणि पितृदोषसुद्धा असतो. पितृदोष असला म्हणजे आपल्या घरामध्ये कुठलंच आपल्याकडनं शुभकार्य होत नाही, कारण आपल्या पितरांना जी शांतता असते, जी तृप्ती असते ती मिळाली नसते आणि पितरांना तृप्त करण्याचे काम संक्षिप्त श्रीमद भागवत हे करत असतं. कारण आपल्याकडनं श्रीहरी विष्णूंची जी सेवा आहे ती सेवा आपल्याकडनं घडते आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तसेच या ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची सुद्धा करायची आहे. आपल्याकडनं या ग्रंथाचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण पितृऋणामध्ये जर बांधलेले गेले असले तर या पितृऋणातून मुक्तता देण्याचे काम ह्या ग्रंथ करत असतो. आणि हा ग्रंथ तुम्हाला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जरी नक्की मिळून जाईल. हा ग्रंथ तुम्ही स्वामींच्या केंद्रातून नक्की घेऊ शकतात किंवा तुम्ही हे ऑनलाईनसुद्धा गुगलवरती सर्च करून त्याची PDF असते तीसुद्धा तुम्ही वाचू शकतात. पठण करायचं आहे तर तुम्ही असं नाही की तुम्ही पुस्तकातूनच पठण करायचं आहे, तुम्हाला गुगलमधलं तुम्ही पठण करू शकतात. जर तुम्हाला पुस्तक मिळलं नाही तर तुम्ही अवश्य गुगलवरती सर्च करा आणि PDF download करून ते नक्की वाचा. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी श्री हरिविष्णूंचं विष्णू सहस्त्रनामसुद्धा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शक्य नाही झालं तुम्हाला श्रवण तरी नक्की करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम आणि संक्षिप्त श्रीमद भागवतसुद्धा तुम्ही यूट्यूबला लावून पठण करू शकतात, पण स्वतः वाचल्याचे फायदे हे वेगळे असतात आणि श्रवण करण्याचे फायदे हे वेगळे असतात. स्वतः जर आपण वाचे स्वतः ही सेवा नक्की करायची, कारण आपल्या मुखातून आपण ते प्रत्येक शब्द बोलत असतो, हीच खरी सेवा असते. म्हणून श्री हरिविष्णूंची सेवा ही आपण किंवा चिंतन करून किंवा श्रवण करून पठण करून तुम्ही कशीही करा, पण या दिवशी एकादशी दिवशी श्री हरिविष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाची तुम्ही नक्की करा. झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.